नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. बऱ्याचदा असं होतं की आपण चालण्याचा व्यायाम करत असतो, वर्षानुवर्ष चालण्याचा व्यायाम करत असतो किंवा चालण्याचं प्लॅनिंग करत असतो, पण आपल्या मनामध्ये ही शंका असते किंवा आपला पूर्व अनुभव असतो की आपल्याला चालण्याचा हवा तसा फायदा मिळत नाहीये. अनेकांचे मला प्रश्न आलेले आहेत याविषयी. तर या व्हिडिओमध्ये कशा प्रकारे किंवा मेडिकली वैद्यकीय दृष्ट्या चालल्यावर काय झालं तरच तुम्हाला चालण्याचे फायदे मिळतील, नाहीतर तुमचं चालणं हे वाया गेलं असं समजा, किंवा मग ती तुम्ही एक टंगळमंगळ केली आनंदासाठी, काहीतरी टाइमपास झाला, एवढंच त्याच्यातून निष्पन्न होईल. याच्यासाठी तुम्हाला काही मेडिकल फॅक्ट्स समजून घ्यावे लागतील. शांततेत अगदी सगळ्या बाकीच्या गोष्टी बंद करून कॉन्सन्ट्रेशननी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तुम्हाला जर चालण्याचा व्यायाम करायचा असेल तर तुमच्या हृदयाची जी जो जी गती आहे, हार्ट रेट, हृदयाची जी धडधड आहे ती तीस मिनिटांसाठी एका विशिष्ट रेंजमध्ये ती गेली पाहिजे. ते हार्ट रेट तो तीस मिनिटांसाठी एका लेव्हलपर्यंत वाढला पाहिजे. ती लेव्हल काय आहे हे तुम्ही समजून घ्या, म्हणजे तुमचे सगळे प्रश्न तुम्हाला उत्तर मिळतील. याला म्हणतात target heart rate. Target heart rate म्हणजे काय, याचा एक साधा फॉर्म्युला आहे. दोनशे वीस मायनस तुमचं वय, दोनशे वीस मधून तुमचं वय जर तुम्ही वजा केलं तर त्याच्यातून तुम्हाला एक आकडा मिळेल ज्याला आम्ही म्हणतो टार्गेट हार्ट रेट. समजा तुमचं वय हे तीस वर्ष आहे तर दोनशे वीस मायनस तीस is equal to उत्तर येतं एकशे नव्वद. आता एकशे नव्वद हा टार्गेट हार्ट रेट तुमचा आहे, म्हणजे याचा अर्थ काय होतं की व्यायाम करताना जास्तीत जास्त तुमच्या हृदयाची गती किती वाढली पाहिजे तर एकशे नव्वद. चालताना आपल्याला एकशे नव्वद पर्यंत न्यायची आहे का? नाही. चालल्या जेव्हा आपण चालण्याचा व्यायाम करतो तेव्हा हा टार्गेट हार्ट रेट, ही हृदयाची गती ही आपली या टार्गेट हार्ट रेटच्या पन्नास ते सत्तर टक्क्यांपर्यंत गेली पाहिजे. समजा तीस वय आहे, दोनशे वीस मायनस तीस तुमचा टार्गेट हार्ट रेट आला एकशे नव्वद. याचं पन्नास ते सत्तर टक्केची रेंज तुम्ही काढली तर एकशे नव्वदचं पन्नास टक्के होतं पंच्याण्णव, सत्तर टक्के होतं एकशे तेहतीस. याचा अर्थ चालताना तुमचा हार्ट रेट हा जर तुमचं तीस वय असेल तर तुम्ही पस्तीस, चाळीस, पन्नास तुमचं वय दोनशे वीस मायनस त्या ठिकाणी टाका. फॉर्म्युला तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसतोय. तुमचा हार्ट रेट हा पंच्याण्णव ते एकशे तेहतीस मध्ये गेला पाहिजे. तुम्ही जर चालत असंच आरामात गप्पा मारत, काय चाललंय गावातलं गॉसिप, घरातलं गॉसिप, सासू सुनांच्या गप्पा, हे जर करत गेलं तर कसं तुमचं जाणार? त्याच्यासाठी तुम्हाला जलद गतीने चाललं पाहिजे.
पंच्याण्णव ते एकशे तेहतीस म्हणजे पन्नास ते सत्तर टक्के किती वेळ? तीस मिनिटांसाठी, थर्टी मिनिट्स तुम्ही चालताना तीस मिनिटं जर तुमचा हृदयाची गती ही या टार्गेट हार्ट रेटच्या पन्नास ते सत्तर टक्क्यांमध्ये राहिली तरच तुम्हाला त्याचे फायदे मिळतील. तीस मिनिटं का बरं? कारण तीस मिनिटांनंतर ऑक्सिजनचा जो अपटेक आहे, थोडंफार जे फॅट बर्निंग होतं, तुम्हाला तुमचं मेटाबॉलिझम जे वाढतं, हे तीस मिनिटं टार्गेट हार्ट रेट राहिल्यावर होतं. याच्या पुढे जर तुम्ही जाऊ शकत असाल म्हणजे सत्तर ते पंच्याऐंशी टक्के, म्हणजे जर तुमचं तीस वय असेल तर एकशे नव्वदचं सत्तर ते पंच्याऐंशी टक्के तर एकशे तेहतीस ते एकशे एकसष्ट, वन सिक्स्टी वन, एकशे नव्वद पर्यंत जायची गरज नाही आपल्याला, फक्त पंच्याऐंशी टक्के. तर मग तीस मिनिटांचा कालावधी कमी होतो, वीस ते पंचवीस मिनिटं फक्त, तेवढे जरी तुम्ही चालले जलद गतीने. म्हणून चालताना आम्ही सल्ला देतो, जे तुम्हाला डॉक्टर सांगतात, आपल्याला जलद गतीने, किती जलद गतीने, साधारणतः तुम्ही तुमचा फिटनेस बँड ठेवा आणि बघत राहा तुमच्या एजला तुमचा टार्गेट हार्ट रेट रीच होतोय का. तुम्ही गप्पा मारल्या नाही. आणि साधारणतः असा अनुभव असतो की तुम्हाला थोडासा बारीक दम लागला, तुम्हाला थोडा घाम आला आणि तुम्हाला कोणी विचारलं तर तुम्हाला चालताना बोलता आलं नाही पाहिजे, एकमेकांशी गप्पा मारता आला नाही पाहिजे, तर साधारणतः तुमचा target rate heart rate reach झालाय. पण तरी तुम्ही फिटनेस बँडचा वापर करा, दोनशे वीस मायनस तुमचं वय करा, त्याचं पन्नास ते सत्तर टक्के करा आणि त्याच्यात तुमचा हार्ट रेट तीस टक्के ठेवा. याच्यासाठी तो रीच व्हायला तुम्हाला पहिले पाच ते दहा मिनिटं जावे लागतात. आणि म्हणून मग आपण जे पंचेचाळीस मिनिटं एक तास चाला जे म्हणतो, कारण तुम्ही चालायला लागल्या लागल्या तर तुमचा इतका हार्ट रेट नाही वाढत, दहा मिनिटं जातात तुम्हाला पेस पकडायला, म्हणून पंचेचाळीस मिनिटं चालायचं असतं. अशा प्रकारे कन्सिस्टंटली जर तुम्ही रोज चालत राहिला, अमेरिकन हार्ट असोसिएशन म्हणते तीस मिनिटं पाच दिवसांसाठी, पण मी म्हणतो की रोज चाला ना, सातचे सात दिवस चाला, तरच तुम्हाला याचे चालण्याचे फायदे मिळतील. नाही तर चालणं हा निव्वळ टाइमपास आहे तुमच्यासाठी, हे लक्षात ठेवा. धन्यवाद.